नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज धुळे जिल्ह्यामध्ये व शासनाने धुळे जिल्ह्यामध्ये अक्कलपाडा धरण या ठिकाणी कोट्यावधीची निधी मंजूर केली, परंतु धुळे शहराला अत्यंत दूषित पाणी या ठिकाणी येत आहे. दूषित पाणी आल्यामुळे काही बालकांचे आरोग्य देखील धोक्यामध्ये आहे. या ठिकाणी हा जो बालक तुम्ही बघू शकता, पाणी पिल्यामुळे त्याचं आरोग्य हे धोक्यात आलंय. आपल्या सोबत काही महिला देखील या ठिकाणी उपस्थित आहे. नेमकं प्रकरण काय आपण हे जाणून घेऊया. पाणी दूषित आहे का, कारण काय, महानगरपालिका या ठिकाणी सुविधा देते की नाही देते, आपण संपूर्ण प्रश्न या ठिकाणी विचारू. तरी काय सांगणार आपण, या ठिकाणी कुठे राहतात, काय या जागेचं नाव काय,
पंचवटी गली नंबर आठ.
काय विषय आहे इथं, किती किती दिवसापासून
पाणी घाण येतंय. सहा महिन्यापासून खूप खराब पाणी येतंय.
घरपट्टी भरतात का?
घरपट्टी डबलची आली या वर्षी आम्हाला.
किती?
मला आली आठ हजार रुपये.
आठ हजार रुपये घरपट्टी आली आहे.
नुसती घरपट्टी.
नळपट्टी,
नळपट्टी वेगळी अठराशे रुपये.
नळपट्टी व घरपट्टी हे दोघी मिळून त्यांना आली आहेत. आपल्यासोबत काही सर आहेत, गाव इथले स्थानिक नागरिक आहेत. दादा, काय सांगणार, किती दिवसापासून या ठिकाणी पाणी दूषित येते?
तिथे सहा महिन्यापासून पाणी दूषित येत आहे. अधिकारी लोकांना तक्रार करूनही लक्ष देत नाही. इथे नागरिकांचा जीव धोक्यात आहे, तरी नागरिकांनी काय करायचं? नागरिकांनी काय करायचं? नगरपालिकेला टाळं मारायचं का का उपोषण करायचं? आयुक्त लक्ष देत नाही. प्रशासक बसल्यापासून कोणी इकडे लक्ष द्यायला तयार नाही. इकडे गटारी नाही, को- गटारीची सुविधा नाही, गटारी बांधले गेलेले नाही, डास भरपूर होतात, फवारणीवाले येत नाही. तर नागरिकांनी करायचं तर काय करायचं? हा, इथे डेंग्यूची साथ चालू आहे. दोन लोकांना डेंग्यू पण झालेला आहे इथे.
दोन लोकांना डेंग्यू देखील झालाय. मुलांची परिस्थिती अत्यंत ह्या ठिकाणी ह्या परिसरामध्ये वाईट आहे. दादा, काय सांगणार तुम्ही, या ठिकाणचे जे स्थानिक नगरसेवक असतील व स्थानिक या अधिकारी असतील, महानगरपालिकेचे असतील, या यांच्याशी तुम्ही पत्रव्यवहार केलाय?
आमच्या गल्लीचे नगरसेवक ते लक्ष देत नाही या भागात. त्यांना निवडून देऊन बी ते लक्ष देत नाही. एक बी दिवस येत नाही. गटरीचे काम केला नाही, पाच वर्ष झाले. त्याच्याबद्दल आम्हाला तक्रार आहे. त्यांच्यावर बी तक्रार करू आम्ही, सोडणार नाही त्यांना. अठरा वीस हजार आम्हाला घरपट्टी येते, नळपट्टी येते. एका आम्ही आम्हाला एका भरायला.
अठरा हजारच्या पुढे घरपट्टी येते आणि पाण्यासारखी सुविधा या लोकांना मिळत नाही. महिलांच्या संदर्भात देखील आपण काय पाहिजे, तरी काय सांगणार, आपण या ठिकाणी किती वर्षापासून राहतात?
पस्तीस वर्ष झाले आम्हाला.
पस्तीस वर्षापासून. काय किती दिवसापासून पाणी खराब येतं?
सहा महिने झाले पाणी खराब आहे.
सहा महिने. त्या संदर्भात तुम्ही तक्रार केली होती का?
हो, केली होती. नाही येत ना, नगरसेवक तर आलेच नाही. तोंडच दाखवलं नाही. मत मागायला आले, त्याच्यानंतर आलेच नाही ते आम्हाला. पाच वर्ष झाले अजून आम्हाला तोंड दाखवलं नाही त्यांनी.
पाच वर्ष झाले ह्या ठिकाणी त्यांना आतापर्यंत त्यांनी लक्ष दिलं नाही. लहान मुलांच्या संदर्भात काय सांगणार तुम्ही? या ठिकाणी लहान मुलांची तब्येत खराब
असं जर दूषित पाणी येईल तर लहान मुलांचं आरोग्य धोक्यात जाऊ शकतं आणि वेगवेगळे आजार येऊ शकतात. जसे की आता सांगितलं की दोन जणांना डेंग्यू झालाय, मलेरिया येऊ शकतो, डायरिया येऊ शकतो आणि याच्याने मुलांसोबत संसर्गजन्य रोग हा पटापट पसरतो आणि हे हे क- गल्ली एरिया असल्यामुळे सगळ्यांचं आरोग्य धोक्यात येऊ शकतं. म्हणून एकच सांगू इच्छिते की पटकन ते पाण्याचं व्यवस्थित करा आणि त्यांना चांगलं पाणी द्यायचा प्रयत्न करा.
पाण्याचं व्यवस्थित करा असं देखील यांचं म्हणणं आहे. जर स- शास महानगरपालिकेला कर भरतात, त्यानंतर त्यांची जे जीएसटी भरतात, आ, एक सामान्य अ, जनतेच्या खिशाला कात्री पोटून आज अ, जनतेची तिजोरी भरतात, कोट्यावधी रुपये अ, अ, याच्यासाठी तयार होतात, उ- धरणासाठी कोट्यावधी रुपये शासन मंजूर करतं, परंतु धुळेकर जनतेला स्वच्छ पाणी मिळत नाही. दादा, जर तुमची मागणी पूर्ण झाली नाही तर पुढील तुमची भूमिका काय असणार आहे?
आम्ही मोर्चा काढू. आम्ही महानगरपालिकेमध्ये मोर्चा काढू, घेराव देऊ, महानगरपालिकेला टाळा लावू. जोपर्यंत आम्हाला सुविधा भेटत नाही, चांगलं पाणी भेटत नाही, स्वच्छ पाणी भेटत नाही, तोपर्यंत आम्ही उपोषणाला बसून राहू.
तुम्ही बघू शकता या ठिकाणी अत्यंत दूषित पाणी या ठिकाणी आहे आणि नागरिकांचा एकदम या ठिकाणी जोरात रोष आहे आणि यामुळे आरोग्य असेल व लहान मुलां बालकांचं असेल, महिलांचे असेल, अ- त्यांचे आरोग्य हे धोक्यामध्ये होत आहे आणि प्रशासन अ, महानगरपालिका कुंभकर्णाची झोप घेत आहे असं देखील या ठिकाणी वाटतं. यांना जर न्याय मिळाला नाही तर येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकाला टाळा ठोकल्याशिवाय राहणार नाही. कॅमेरामॅन निलेश बेलेचा जॉनी पवार, डी चोवीस तास न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.